नमस्कार आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, मी राजनंदिनी लक्ष्मण खबाले, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे स्वच्छतेचे महत्त्व. स्वच्छता स्वच्छता या शब्दाची सुरुवात स्व या अक्षरापासून होते. स्व म्हणजे स्वतःपासून सुरुवात करणे. स्वच्छता हा शब्द ऐकल्यावरच एक व्यक्तीचे नाव समोर येते, ते म्हणजे गांधीजी. एकदा एक व्यक्ती गांधीजींकडे गेला व म्हणाला, आमच्या गावातील सर्वच लोक अस्वच्छ आणि घाणेरडे राहतात, त्यांना मला स्वच्छ करायचे आहे, तेव्हा मी काय करू? तेव्हा गांधीजी म्हणाले, आधी तू स्वच्छ वागायला सुरुवात कर. मग तो व्यक्ती म्हणाला, माझ्या एकट्याने स्वच्छ वागण्याने काय होणार आहे? मग गांधीजी म्हणाले, अस्वच्छ वागणाऱ्यांची संख्या एकने कमी होईल आणि स्वच्छ वागणाऱ्यांची संख्या एकने सुरुवात होईल. म्हणजेच कोणत्याही सुधारण्याची सुरुवात स्वतःपासून करावी. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. स्वच्छता म्हणजे शरीर, मन व परिसर स्वच्छ ठेवणे. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. स्वच्छतेचा विचार केला तर आपल्याकडे स्वच्छता हा गुंतागुंतीचा प्रश्न चालला आहे. शहरामध्ये कचरा की कचऱ्यामध्ये शहर हे कळतच नाही. आपल्या संस्कृतीत म्हटले जाते की जिथे स्वच्छता असते तिथे समृद्धी नांदते. पण आपण खरंच स्वच्छता ठेवतो का? आपल्या लोकांना स्वतःचे दोष दुसऱ्यावर टाकण्याची सवय आहे. आपली चुकी न मानता आपण शासनाला दोष देतो. ते तर आपले कामच करत आहे. आपण आपले काम करतो का? जसे आपण आपले घर स्वच्छ ठेवतो तसे आपण तसे परिसर स्वच्छ ठेवण्याचा कधी विचार केला का? ते म्हणतात ना, देगाहारी आणि पलंगावरी अशी आपली समजूत आहे. वाढल्याशिवाय आपण खातच नाही. यावरही शासनाने विचार केला आणि शहरात ठिकठिकाणी कचरा पेट्या लावण्यात आला. पण म्हणतात ना पण म्हणतात ना गाढवासमोर वाजली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता, पालथ्या घड्यावर पाणी. किती सांगितले तरी कचरा कचरा पेटीत न टाकता बाहेरच टाकला जातो. आपला नेम बरोबर आहे का ते पाहिले जाते. स्वच्छता राखण्यासाठी इकडे तिकडे कचरा टाकू नये. कचरा नेहमी कचरा पेटीतच टाकावा. स्वच्छतेत देवाचा वास असतो. जिथे स्वच्छता असते तिथे रोगराई पसरत नाही. व्यक्ती निरोगी जीवन जगू शकते. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी आजूबाजूचे वातावरण स्वच्छ असणे गरजेचे आहे. आज आपण सर्वांनी मिळून शपथ घेऊया की स्वच्छ भारत अभियानामध्ये सहभागी होऊन आपल्या देशाला स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम स्थानावर आणू. चला करूया स्वच्छता तनामनाची, कमी न पडणार आरोग्य धनाची. चला करूया स्वच्छता तनामनाची, कमी न पडणार आरोग्य धनाची. ठेवूया आपला परिसर स्वच्छ, नांदेल तेथे निरोगी आरोग्य. धन्यवाद.